बदलापूर पाठोपाठ आता अंबरनाथमध्येही अक्षय शिंदेच्या अंत्यविधीला विरोध होतोय. मनसेने अशी भूमिका घेतली असून याबाबतचं पत्र अंबरनाथ पालिकेला दिलं आहे. अंबरनाथ शहराला प्राचीन मंदिराचा इतिहास असून अक्षय शिंदे हा कोणी महात्मा नाही, अशी भूमिका मनसेचे उपजिल्हाध्यक्ष शैलेश शिर्के यांनी घेतली आहे. काही वेळापूर्वीच अंबरनाथ नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी अक्षय शिंदेच्या वडिलांचा अर्ज स्वीकारला नव्हता आणि याबाबतचा निर्णय वरिष्ठ अधिकारी घेतील असं देखील कळवलं होतं. त्यानंतर आता वरिष्ठांनीही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी परवानगी देणार असल्याचं स्पष्ट केलं आहे. त्यामुळे आता अक्षय शिंदे याचा अंत्यविधी कुठे होणार याबाबतचं कारण अद्यापही गुलदस्त्यात आहे. अंबरनाथ पालिकेला पत्र देताना मनसेचे सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते.
अंबरनाथ शहराला प्राचीन शिवमंदिरची पार्श्वभूमी असल्याकारणाने अंबरनाथ शहर एक मोठं आमच्या शहराचं तीर्थक्षेत्र आहे व हा जो नराधम आहे अक्षय शिंदे यांनी जे नीच कृत्य केलेलं आहे त्याला आमच्या अंबरनाथ शहरातल्या मशानभूमीत कुठेही थारा नाही आणि तो एन्काउंटरमध्ये मारलेला गेलेला आहे. म्हणजे त्याची पार्श्वभूमी काही संत साधूंची नव्हती का त्यांनी त्याला आम्ही आमच्या शहरात दफन करून देऊ, त्याच्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा विरोध आहे.